वधुराणीचा सन्मान औक्षण करून झाला, आता तसाच सन्मान वरराजांचा गंध लावून केला जाणार आहे. वधूचा सन्मान करण्याचा मान वरपरिवाराचा होता, तर आता वराचा सन्मान करण्याचा मान वधू परिवाराचा असल्यामुळं या ठिकाणी प्रथमतः अकलूजवरून आलेल्या सर्व पाहुणे मंडळींच्या वतीनं काही मान्यवरांचा नामोल्लेख केला जाईल. त्यामध्ये सन्मान्य प्रतापराव चव्हाण, विष्णू चव्हाण, मधुकरराव चव्हाण, अरुण अडसूळ आणि संजयजी शिंदे यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी यायचं आहे आणि प्रथमतः वरराजांना गंध लावून सन्मानित करायचं आहे. आणि तदनंतर या ठिकाणी या मंगल कार्यालयामध्ये अर्थात या हॉलमध्ये उपस्थित असणारे सर्वच राजकीय नेते, त्यामध्ये शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय भगवानजी पोखरकर माजी सभापती यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी गंध लावण्यासाठी मंचावर यावं. तदनंतर शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आणि पंचायत समिती खेडचे माजी सदस्य शिवाजीराजे वरपे, पंचायत समिती खेडचे सन्माननीय खेड तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख आदरणीय रामदास आबा धनवटे, राजगोंडा सहकारी बँकेचे संचालक यांना विनंती करतो. त्याचबरोबर आरपीआयचे नेते संतोष नाना ढोळस यांना विनंती करतो. ज्येष्ठ नेते आणि आंबेगाव तालुका पंचायत समितीचे सन्माननीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे सन्माननीय संचालक आदरणीय रामशेठ गावडे यांना विनंती करतो. सन्माननीय समाधान ग्रुपचे सर्वे सर्वा सन्माननीय संजूभाऊ बोराडे, त्याचबरोबर माजी सरपंच युवा नेते आदरणीय मुकुंदजी बोराडे, आदरणीय तालुका प्रमुख शिवसेनेचे विशालजी पोतले, सन्माननीय नितीन शेठ भोगसे चेअरमन सरपंच, त्याचबरोबर गणेशजी काळे, आदरणीय गिरीधरजी वाघमारे, अर्जुनजी राळे, योगेशजी लोंढे, सन्माननीय धनुशेठ गुगळे, त्याचबरोबर शिवसेनेचे नेते तुषारभाऊ सहाने यांना विनंती करतो. सन्मान्य धनुशेठ गुगळे, आदरणीय माऊली शेठ कडपाटील माजी सरपंच, त्याचबरोबर सन्माननीय युवा नेते आदरणीय अरुण भाऊ गायकवाड यांना विनंती करतो, आपण लावण्यासाठी पुढे यावं. ॲडव्होकेट तेजसजी सांडभोर, महादेवजी निंभोरे पाटील, आदरणीय साहेबरावजी बेंडवर, सन्माननीय सचिनजी भोगसे सर चेअरमॅन, त्याचबरोबर प्रवीणजी ढोरे, रणजितजी तानाजी भोगसे यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी यायचं आहे. मुकाई क्रीडा प्रतिष्ठानचे सर्व सन्मान्य दिनेशजी पोळ, आदरणीय संदीपजी भोगसे, भरतजी दरेकर, महेंद्रजी आवळे, महेंद्रजी पडवळ, भाऊ सांडभोर, दादासाहेब होले, आदरणीय सुरेशजी सांडभोर, सरपंच मनीष शेट्टे, मंगेश शेठ भोसले, सुरेश शेठ लिंबोरे पाटलांना विनंती करतो. आदरणीय चंदूआप्पा भोगसे यांना विनंती करतो.
नितीन तावरे यांना विनंती करतो. विनायकराव अरगडे यांना विनंती करतो. आदरणीय लोखंडे आणि आदरणीय लाखाळ पाहुणे यांना विनंती करतो. PSI Dasharath Bhokse यांना विनंती करतो. श्रीपती पडवळ, हरिचंद्रजी गायकवाड या सर्व मान्यवरांना विनंती करतो, आपण गंध लावण्यासाठी यावं. अनिकेत भोगसे मामांना विनंती करतो. राम कुडेकर, सुनीलजी मुळे, पोपटराव उगले, अमित मिटकरी, आदरणीय मामा, आदरणीय नितीनजी भोगसे, काळूरामजी भोगसे, रामचंद्र भोगसे, उद्योजक पांडुरंग वाळुंज, रामकृष्ण भोगसे, रणजितजी भोगसे, संजयजी भोगसे, योगेशजी भोगसे, संदीपजी भोगसे उद्योजक, त्याचबरोबर संजयजी वाळुंज, अरुणजी भोगसे, विकासजी भोगसे, गणेश बच्चे, नामदेव भोगसे, संदीप सोपान भोगसे यांना विनंती करतो. त्याचबरोबर सन्मान्य हरिचंद्र गायकवाड, सन्मान्य श्रीपती तुकाराम पडवळ, प्रदीपजी काळोखे, काळूरामजी ढोरे, धनराजजी गुगळे, आदरणीय गोपालजी जाधव, आदरणीय अविनाशजी राळे, दिनेश पवळे, दशरथ कडव.